खटाव तालुक्यातील चितळी इथं पाईपलाईन फोडल्याच्या कारणावरून सात ते आठ जणांच्या जमावानं शिवीगाळ मारहाण केल्याची तक्रार मायणी पोलिसात दाखल झाली आहे. चितळी तालुका खटाव इथं ही घटना घडली. याबाबत अश्विनी गणेश जानकर वयवर्ष चौतीस राहणार जानकर मरा मळा चितळी यांनी पोलिसात तक्रार दिली आहे. जानकर यांनी तक्रारीत दिलेल्या माहितीनुसार रविवार दिनांक अकरा रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास मारुती यमगर हे त्यांच्या उकिरड्यातून खत काढत होते. त्यावेळी त्यांनी उकिरड्याच्या बाजूनं गेलेली आमची पाईपलाईन मुद्दाम फोडली होती. त्यावेळी माझे सासरे सदाशिव जानकर यांनी त्यांना आमची पाईपलाईन दुरुस्त करून द्या, मला पाणी पाजायचं आहे. त्यावरती मारुती यमगर यांनी मी पाईपलाईन दुरुस्त करून देत नाही, तुला काय करायचं आहे ते कर असं म्हणून जानकर यांना यमगर यांनी शिवीगाळ करून हातानं मारहाण केली होती. हा वाद आम्ही आपापसात मिटवला होता. त्यानंतर रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास पती गणेश व आम्ही घराजवळ असताना आमच्या मळातील शंकर बाजी जानकर, धनाजी बाळू जानकर, अश्विनी संजय जानकर, मनीषा यमगर तसेच अन्य सात ते आठ अनोळखी इसमांनी आमच्या घरी येऊन तुझा सासरा कुठं आहे त्याला बोलावून घे, आम्ही त्याला ठेवणार नाही, त्याला मायणीतून बाहेर जाऊ देणार नाही, त्यानं मारुती यमगर याला शिव्या का दिल्या असं म्हणत ज- शंकर जानकर यानं त्याच्या हातातील लाकडी दांडक्यानं मला व पती गणेश यांना मारहाण करून जीवीगाळ केली. त्यावेळी धनाजी जानकर, अश्विनी जानकर, मनीषा यमगर व अन्य सात ते आठ इसमांनी शिवीगाळ व लाताबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच तुमच्या परिवाराला ठेवत नाही अशी जीवे मारण्याची धमकी दिली. त्यावेळी माझ्या गळ्यातील अडीच तोळ्याचे मणिमंगळसूत्र भांडणात पडले. यावेळी माझा भाऊ अतुल शंकर तामखडे राहणार शेळकेवाडी निमसोड हा भांडण सोडवण्यासाठी आला असता त्यालाही मारहाण केली. याबाबत मायणी पोलीस दूरक्षेत्रात तक्रार दाखल झाली असून अधिक तपास पोलीस हवालदार नाना कारंडे करत आहेत. आपला आवाज न्यूजसाठी नितीन राऊत, वडूज.